नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती महाराजांची जयंती आहे. भक्तजन या दिवशी त्यांचे पूजन, तारक शिरोमणी स्तोत्र म्हणणे आणि श्री गुरुदेव दत्त महाराजांचा जप करतात. नृसिंह सरस्वती महाराज हे दत्तात्रयांचे दुसरे अवतार मानले जातात आणि श्री श्रीपाद श्री वल्लभ यांचे पुढचे रूप होते, ज्यांनी महाराष्ट्रात पादुका पैठण गाणगापूर येथे स्थापन केले. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या लाखो लीलांपैकी काही अद्भुत लीला श्री गुरुचरित्रामध्ये वर्णन केलेल्या असून श्री दत्त संप्रदायात या ग्रंथराजाला वेदतुल्य मानून यांची उपासना केली जाते. भगवान श्री श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराजांनी कुरवपूरच्या कृष्णा नदीत जीव द्यायला आलेल्या एका दुर्भांग स्त्रीला पुढील जन्मी उत्तम पुत्र होण्यासाठी शनिप्रदोषाचे व्रत करण्यास सांगितले होते. तीच पुढच्या जन्मी अकोला जिल्ह्यातील कारंजा या गावी जन्माला आली. पुढे त्याच गावातील माधव विपाश्री या अंबा नामक स्त्रीचा विवाह झाला. पूर्वावतार दिलेल्या आशीर्वादानुसार भगवान श्री दत्तप्रभूंनी श्री नरहरी रूपाने तिच्या पोटी शके तेराशे अर्थात इसवी सन तेराशे अठ्याहत्तर मध्ये पौष शुद्ध द्वितीयेला माध्यानी कलियुगातील आपला दुसरा अवतार घेतला. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज वयाची पहिली आठ ते दहा वर्षे कारंजाला राहिले. येथे त्यांनी अलौकिक बाललीला केल्या. मौजी बंधन होईपर्यंत ते फक्त ओम एवढाच उच्चार करीत असत. त्यांच्या आई वडिलांना वाटले की बालक मुकी आहे की काय, पण त्यांनी मुंजीच्या भिक्षावळीत चारही वेदाचे पठण करून मौन सोडले. त्यानंतर ते एक वर्ष ज्ञानी लोकांना वेदादी शास्त्रे शिकवत होते. नंतर काशी येथे जाऊन त्यांनी श्रीमंत कृष्ण सरस्वती स्वामी यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली व पुढील तीस वर्षे उत्तरेस व उर्वरित भारतात जगतोद्धारार्थ भ्रमण करून पुन्हा कारंजाला आले. तेथून मग गोदावरीच्या तीराने भ्रमण करीत करीत ते वैद्यनाथ क्षेत्री गुप्तपणे राहिले. तेथून कृष्णामाईच्या तीराने भ्रमण करीत औदुंबर क्षेत्री आले. तेथे एक चातुर्मासात राहिले. तेथे त्यांच्या स्मरणार्थ पुढे विमल पादुका स्थापन करण्यात आलेल्या आहेत. औदुंबरहून पुढे ते श्री क्षेत्र नृसिंह येथे आले. तेथे त्यांचे बारा वर्षे वास्तव्य झाले. तेथे श्रींनी आपल्या मनोहर पादुका व अन्नपूर्णा मातेची स्थापना केली. मग ते गाणगापूर क्षेत्री आले. तेथे त्यांनी चोवीस वर्ष वास्तव्य केले. त्यानंतर अंदाजे वया ऐंशीच्या वर्षी गाणगापुरात निर्गुण पादुका स्थापून ते श्रीशैल्य मल्लिकार्जुन येथे जाऊन योग मार्गाने मल्लिकार्जुनच्या लिंगात अदृश्य झाले. त्यांनी लौकिक अर्थाने देहत्याग केलेला नाही.
श्रींचा जो अपार्थिव दिव्य पावन श्री विग्रह अशा प्रकारे स्थूल रूप धारण करून कार्यरत होता, तोच आजही गुप्त रूपाने व पादुका रूपाने अखंडपणे भक्तांचे सर्व प्रकारचे मनोरथ पूर्ण करीत आहे व पुढेही करीत राहतील. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी त्या काळात लोप पावत चाललेल्या वेदविहित धर्माची पुनर्स्थापना केली. लोकांमध्ये भक्ती मार्गाचा प्रसार केला. ते स्वतः अत्यंत कडक आचरण करीत असले तरी त्यांनी कृपा करणाऱ्या भक्तांचा जात धर्म कधीच पाहिला नाही. जसे चारही वेदाचे ज्ञानी ब्राह्मण श्रेष्ठ संन्यासी त्यांचे शिष्य होते, तसेच भक्तराज तंतुक, पर्वतेश्वर शुद्ध व बिदरचा मुसलमान बादशाह असे अन्य जाती धर्मातील हजारो भक्तही त्यांच्या कृपेने धन्य झालेले होते. ते कृपाळू व परमदयाळू आहेत. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे स्मर्तुगामी आणि स्मरण मात्रे संतुष्ट होणारे परमदयाळू व भक्त वत्सल आहेत. प्रेमभराने व निर्मळ अंतःकरणाने त्यांना घातलेली साथ त्यांच्यापर्यंत पोचतेच पोचते असा लाखो भक्तांचा आजवरचा लोकडा अनुभव आहे. श्री दत्त संप्रदायातील थोर विभूतिमत्व प पो श्री शिरीष दादा कवडे यांच्याकडून ऐकलेले आहे की भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे अत्यंत रुजू अंतःकरणाने परमशांत असे अवतार आहेत. त्यांच्या दयाकृपेला ना अंत ना सीमा. त्यांच्या भक्तवात्सल्य विग्रहाचे यथार्थ वर्णन करताना श्री गुरु भक्तही हेच म्हणतात. अरे प्राण्या सावळा सद्गुरु तारू मोटारे, संकटी भक्ता रक्षी नाना परी, ऋतू देईना पायी काठारे, शरणागता जना पाठीशी घालुनी, कळीकाळासी मारी सोटारे. अरे प्राण्या सावळा सद्गुरु तारू मोटारे. श्री क्षेत्र नृसिंहवाडी हे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची राजधानी आहे. येथे ते निरंतर राहून भक्त कल्याण करीत असतात. त्यांचेच प्रत्यक्ष अधिष्ठान आमच्या श्री क्षेत्र दत्तधाम येथेही आहे. वाडी गाणगापूर प्रमाणे आम्ही दत्तधाम येथेही निरंतर वास्तव्य करू असा प्रेमळ आशीर्वाद त्यांनी स्वतः प पो श्री मामासाहेब देशपांडे महाराजांना दिला होता. त्यांच्या त्या अमृत शब्दांची आजही सतत प्रचिती येत असते. श्री गुरुभक्तही नाममुद्रा धारण करणारे थोर भक्तवर भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांविषयी आपला दृढ प्रेमभाव व्यक्त करताना म्हणतात, त्रैलोक्याचा राजा नरहरी तो माझा तो माझा, नांदे अमरापुरा ग्रामी, कृष्णा तीरी यतीवर स्वामी, नृसिंह सरस्वती करुणामृती, त्रिभुवनी गाती ज्यांची कीर्ती, श्रीधर विभू निजक्के वारी, भावे भजंता भवभय वारी. या अखिल ब्रह्मांडांचे नायक असणाऱ्या भक्तांचे भवभय वारण करणाऱ्या कृष्णातीरी नित्य नांदणाऱ्या त्रिभुवनात ज्यांच्या कीर्तीचा डंका सदैव वाजत असतो त्या परमदयाळू परम कनवाळू महाराजाधिराज श्रीमंत श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या श्रीचरणी आज जयंती दिनी प्रेमभराने साष्टांग दंडवत घालून आपण त्यांचे परमपावन नाम घेत त्यांना कृपा प्रसादाची प्रार्थना करूया.
तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची माहिती होती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.